सगळे मार्ग ज्या वेळेला संपतात त्यावेळेला देवीची हळद आपल्यासाठी, एक चिमूटभर हळद तुमच्यासाठी काय चमत्कार करेल ते तुम्ही बघा. दररोज सूर्याला ज्या वेळेला तुम्ही जल चढवाल किंवा पाणी म्हणतो आपण, पाणी सूर्याला द्यायचे आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि सूर्याला ते पाणी अर्पण करायचे आहे. सकाळी 9च्या आत हा उपाय करायचा आहे. दररोज करा, कुणीही करू शकतं. पाणी दिल्यानंतर सूर्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्याचा नवीन सूर्योदय होऊ दे, माझ्यासाठी जे योग्य आहे, जो रस्ता माझ्यासाठी योग्य आहे तो रस्ता खुला कर. आणि त्याचे 12 वेळा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आयुष्याची नवी दरवाजे तुमच्यासाठी उभे उभे राहतील, उघडे होतील.